दररोज चार ते पाच काजू खाण्याचे आश्चर्यचकित फायदे. मित्रांनो, प्रत्येकाला ड्रायफ्रूटचे सेवन करणे आवडते, विशेषतः काजू खायला खूप आवडतो. काजूचे सेवन केल्याने आपल्या शरीरास अनेक आश्चर्यकारक फायदे होतात. काजू फक्त ड्रायफ्रूटच म्हणून नाही उपयोगात आणला जात, तर याची भाजी देखील बनवली जाते. तसेच अनेक पदार्थ बनवण्यासाठी काजू गार्निशिंगसाठी वापरला जातो. काजूमध्ये असणारे अनेक पोषक घटक आपल्या शरीरास रोगांपासून लढण्यास सक्षम बनवतात. त्याचबरोबर मित्रांनो, काजू हे आपल्या शरीराला अनेक पोषक घटक पुरवत असते. काजूचे नियमित सेवन केल्याने हृदय तंदुरुस्त राहण्यास मदत होते. मित्रांनो, काजूमध्ये बायोॲक्टिव्ह मायक्रोन्यूट्रिएंट्स नावाचा घटक असतो. हा घटक आपले हृदय तंदुरुस्त ठेवण्यास मदत करतो. म्हणून अनेक आहारतज्ञ काजूचे सेवन करण्याचा आपणास सल्ला देतात. असे सांगितले जाते की काजूचे नियमित सेवन केल्याने कॅन्सरसारख्या महाभयंकर आजारांपासून आपण वाचले जाऊ शकतो. असे सांगितले जाते की काजूमध्ये अनाकार्डिक ॲसिड आढळते. हा घटक आपल्या शरीरात कॅन्सरचा फैलाव होण्यापासून बचाव करते आणि काजूमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे पोषक घटक भरपूर प्रमाणात आढळतात. त्यामुळे गर्भवती महिलांनी याचे सेवन केल्यास त्यांच्या आरोग्यासाठी याचा खूप फायदा होऊ शकतो. मित्रांनो, काजूमध्ये कॅल्शियम असल्याने याचे सेवन केल्यास गर्भवती महिलांना याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. तसेच येणाऱ्या बाळाला सुद्धा याचा खूप फायदा होतो. बाळाचे हाडे यामुळे मजबूत होतात आणि काजूमध्ये अनेक पौष्टिक तत्वे असल्याने ते खाल्ल्यावर अनेक आजारांपासून आपला बचाव होण्यास आपल्याला मदत होते. काजूमध्ये पॉलिफेनॉल्स आणि कॅरोटोनाइड्स हे अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे हृदय निरोगी राहतं. तसंच पाण्यात भिजवलेले काजू खाल्ल्याने पचनक्रिया उत्तम राहते आणि पोटाच्या विकारांपासूनही बचाव होतो. मित्रांनो, काजूमुळे मेंदूचे कार्य अधिक चांगले होते. त्यामुळे ब्रेन अधिक स्मार्ट करण्यासाठी काजू खाल्लेले अधिक फायदेशीर असतात. मित्रांनो, काजू खाल्ल्याने लहान मुलांमध्ये मेंदूची चांगली वाढ होते आणि ग्रास्पिंग पॉवर देखील वाढते. त्यामुळे लहान मुलांना काजू आवर्जून खायला द्यावेत. आणि मित्रांनो, निरोगी हाडांसाठी आपल्याला भरपूर खनिजे आवश्यक असतात आणि हे सर्व खनिजे काजूमध्ये असतात. काजूमध्ये तांबे आणि कॅल्शियम भरपूर असते, ज्यामुळे आपली हाडे मजबूत होतात. मित्रांनो, कॉपर आणि कोलेजन तुमचे सांधे लवचिक ठेवण्यास मदत करते आणि काजूमध्ये भरपूर झिंक आणि जीवनसत्वे असतात, जे तुम्हाला निरोगी ठेवतात. झिंक हा रोग प्रतिकारक शक्ती वाढवणारा घटक आहे, जो शरीरातील मूलभूत पेशी प्रक्रियेसाठी महत्त्वाचा आहे. मित्रांनो, काजूचे नियमित सेवन केल्याने तुम्हाला आवश्यक प्रमाणात झिंक आणि जीवनसत्वे मिळू शकतात, ज्यामुळे तुमची प्रतिकारक शक्ती वाढते. काजू खाल्ल्यानंतर शरीराला आवश्यक असलेले फॅट मिळण्यास मदत मिळते. पण वजन नियंत्रणात ठेवण्याचे मुख्य कारण म्हणजे काजू हा फायबरचा साठा आहे. फायबरयुक्त पदार्थ हे शरीरासाठी फारच चांगले असतात. काजूच्या सेवनामुळे पोट भरते, काहीही खाण्याची इच्छा होत नाही. याशिवाय काजूमध्ये असलेले मॅग्नेशियम पचनशक्ती वाढवते. यामध्ये असलेले कार्बोदके वजन कमी करण्यास मदत करते. याशिवाय काजूमध्ये प्रोटीन असतात, ज्यामुळेही शरीराला आवश्यक घटक मिळून वजन नियंत्रणात राहते.
काजू योग्य प्रमाणात खाल्ले तर वजन कमी होण्यास आपल्याला खूप मदत मिळते. तर मित्रांनो, अशा प्रकारे दररोज आपण चार ते पाच काजू जर खाल्ले तर आपल्याला असे आश्चर्यचकित फायदे आपल्या शरीराला होऊ शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हे काजूचे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.